नाद करते काय
हम्म, या इकडे जरा आणि माझ्या खांद्यावर भिळ द्या.
ते?
हो हां, कसं आहे,
हं. बाबा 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 होय,
कशी दिसायली मी छान.
लय भारी दिसायची.
नाचू जमायचं नाही, बैल वाट बघायला तिथे
<laughs> नाचून जमायचं ना.
काय होतं हा
हाण द्यांचं एखादा, द्यांचं एखादा हाणायचा. थोडं थोडंच घे,
जायचं करायसारखं नाही मालक, आता आपलं वय आहे.
थोडं थोडं घे. वाढ बारकोले म्हणून लय लागली एका एका हातानं उचलायला.
तसं नाही मालक, तुम्हाला हे होईन म्हणून हे करायला, तुम्हाला जास्त होईन म्हणून हे द्या का त्या का आता घ्यावं ते चावी तुम्हाला बरोबर होते, पण मी माझं माझं कोयतं चालवलंय, तुम्ही तुमचं तुमचं कोयतं घ्यायचं.
हम्म. खरं का?
हो
या पाख.
हम्म. द्या इकडे, द्या इकडे.
ओके.
चला आता त्या का ते तुमचं कोयतं तुम्ही घेणे.
होय तर मला मोठाले भेळ ठेवली आहे का
चला आता मी ताटून जाईन तुमच्या एवढ्या ह्याच्यामध्ये. जाऊ का मी पुढं?
गाडी जा जा, जा, जा.
ऊसा उसाने जायचे, ऊसातून जाणं लय अवघड आहे. हे तसं हे तसं हे करायचं का पुढं जायचंय?
कुठं जायचं आता तुम्हाला? कुठं टाकायचं बघा ना.
हां इथं टाकले, तिथंच नेऊन टाकू.
नाही, इथंच टाकले का? तिथंच नेऊन टाका तुम्ही. टाका जा.
तुम्ही वाड्याला बाहेर टाकले ना.
आमचं असंच वाडा असतं. ते तरी काय नाही, मोजून असतं मोजून.
हां बरं आहे मग तो. हो वाट आहे बाई खरंच इथं मालक. अहो ह्यांनी लय मोठे भेळे काढलेत, ह्यांनी लय मोठे भेळे काढलेत मालक. आम्हाला नाही तेवढं भाडं सापडलं, आम्हाला नाही सापडलं तेवढं भाडं. आम्हाला उलसक सापडलं, त्यांना जरा जास्त सापडलं, आम्हाला उलसक सापडलं. जाऊ द्या, बा झालं एवढंच. त्यांना जास्त झालं ना मला भाडं, आपल्याला कमी झालं.
राहू दे,
आठ भेळे, सात बैल आणि आठ भेळे झाले.
आपल्याला जास्त जनावर आहेत आणि कमी वाढ झाली.
हो मला बाय पुढे भारी आहे, पुढे भारी आहे.
लय भारी
मला इथून तिथून खाकसं दिसायले.
नाही वाढ मस्त आहे, बारीक वाढ आहे, मस्त खातेत गुडू कुडू कुडू कुडू.
हां जा ना गाडी पळा.
हम्म. आणत गाडी
हो आणा, ठेवायचं कोयतं. पिशवी आहे इथं, मी पिशवी घेऊन येऊ का?
ये पिशवी घेऊन.
तुम्ही गाडी आणा, मी पिशवी आणते. शेळ्या आहेत बाय इकडे. शेळी विचारा बरं, एखादी पाठ आहे का त्यांना विकत घ्यायला?
हम्म.
विचारी जायचं बरं. अय अण्णा, बारकीची पाठ आहे का एखादी शेळीची? शेळीची पाठ आहे का एखादी बारकी? असली तर द्या, इकायची असली तर. नाही
गाडी सांभाळायला.
गाडीवर सांभाळायला असली शेळीच बारकुसा आडा काय म्हणतात त्याला, आडाच म्हणतात का तुम्ही? त्याला बारकुशी पाट असली तर कोणाकडे आम्हाला द्या. हम्म. कुठे पिशवी आहेत का आमच्या पिशव्या इकडं? आका उद्याच्याला फसकलाच मस्त चहा करून घेऊन या. उमा उमा हो, तुम्ही पण पिशवी आणली मी इकडून.
ಸಣ್ಣು ಮರಿ ಇಲ್ಲ ಆಮೇಲೆ ಸಣ್ಣ ಮರಿ ಇಲ್ಲ.
कुणाकडे दुसऱ्याकडे असल्या तर मग सांगा. हा बारकुस सांभाळलं म्हणजे मग भारी होतं या.
चला चला चला.
चला अरे राव दोन वेळ द्या ना राव उसने आम्हाला. तुम्हाला भाडं निघलंय, दोन वेळ उसने द्या ना आम्हाला.
न्या ना.
<laughs> काय करावं आम्हाला भाडंच निघलं नाही, काय करावं पुढं. दावा ह्याच्यात. हा
डाव कशाला आता मांडी घेऊन बसणार का बांधायला?
हो मांडीवर बांधा ना, बांधायची मस्त भेळ.
बांधून वरी बसणार आहेस का पुन्हा?
बांधल्यावर कसं बसणार आहेस तू?
बघा ना, असं बसायचं आणि
हा मग कसं करायचं?
दोघाच्या मध्ये घ्या ना.
मध्ये मध्ये रचायचं.
आणि आपल्याला कोण देईन, तुला कोण देईन वाडा दोघाच्या मध्ये?
मी रसतो मी.
तुला येते
हो मी रसतो, तुम्ही बसा दोघं. अरे किती आणलेस आता तू? आणलेस नंतर
नाही आणल्या ती बांधायली या.
त्या दोनच आण, बाकीचे राहू तिथं. तिथे नऊ झाले तर
बाकीचे तिथंच राहू द्या, बघू एखादा आम्हाला घेऊन या. बस रे,
राहू दे राहू दे, चालू उद्याच्याला यायचंय.
बस.
बसते पण आता तिला हे मोबाईल धरायला होते ना, मी बसते.
इतकं मोठं जात नाही गाडीवर.
ये म्हणा तिला.
ए आण चल.
बरं झालं बाबा, चार चार भेळ झाली, बरं झाले. भीमा मला वाटलं बाबा यंदा आपलं कड निघायच्या मागं आहे म्हणून.
कस काय
गिळून मिळून काम करणारा माणूसच भेटला नाही बघा आता बसतोर. नुसतं एका तरीचं एका अंगावर बैल कसा एका साईडला बाहेर बाहेर उडतोय, तरच माणसं गाठ पडली आम्हाला आता टाकतोर. यंदा बा भेटलेत माणसं बरे, काय नाही गुडून मुडून. हे बघ कमी जास्त का नाही तू म्हणशील खरंच आहे, तरी बी एवढं चांगलं राहून मी तुम्ही एवढं कमून माणसं आठवते म्हणून करते, तूच म्हणला पाहिजेस.
पिपरवाड्याचे वंजारीचे लोक होते माझ्यासोबत.
हां
यायला माणसं म्हणजे माणसंच होती पण.
काम आहे काम आहे
अरे आम्हाला एक बी माणूस जर नाही.
अरे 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 त्याच्या आयला वाटतं गाडीचे
अरे तुला पिशवी घ्यायची का तुला हातामध्ये? काय घ्यायचं तुला या पिशवीत?
आम्हाला फक्त लागला होता बघा गरजे पाहुणा.
काय घ्यायचं पिशवीत ह्या?
काय नाही.
गर
इकडे तू जर मोबाईल धरायचं चल.
कॅमेरा दूर केला बसून.
हम्म
पाहुणा एकच होता बघा गरजे पाहुणा, खासच गाडी हाणली आम्ही बावराव कारखान्या नादच करायला बरोबरच पाचशेच रुपयाचा फरक पडला.
हां भावराव कारखान्याला असं धरायचं, तिकडून हात लावायचा ना पलीकडून, इकडून हात लावायचा.
दोन लाखांना गाड्या सुटल्या होत्या,
हां तिकडंच गेलं मोबाईल.
हा इकडं धरते ना.
हां असं धरायचं. हां ही पिशवी ह्याच्यात टाकते.
एक गाडी दोन लाखांना सुटली.
हे टाकू काय काय गरज नाही ह्याची.
काय टाकू का म्हणून विचारायला लागली.
काय गरज नाही, टाका.
टाकायची कुठं अडकायची अशी चाकात अडकून
हं, मी बसतो पुढं सरकून. हं
मला तदीच्या सारखा वैरणीसारखं असं चिंबून आणा असं.
माग सर आणि व्यवस्थित पाय ठेव.
मागं सरलो किती मागं सरकू?
हं.
अरे बाबा, माझ्या ऐंशी किलो बेज आहे रे बाबा, बोजा बेज आहे.
तुला बसा येते तेवढं.
<laughs>
ऐंशी किलो भेजा.
<laughs> मी गोड खाल्लं की तसं होतं, मग बालुशाही खाल्ली या म्हणून असं झालं.
हम्म.
नाही बरं केलं, रोज खात जा.
बघ माझ्या नवऱ्याचा भेळा बांधणी, वाव what a question. माझं मालक माझ्याकडं.
जरा ओढून घेतो का? सफाई सफाई
हाय किती तास पातावर आहे बघा.
आता
हो
येतो का?
आता हे कसं घेणार बाबा?
असं जायचं आता.
अरे बाबा, हे आम्हाला द्यायला तू, पण तुझं
रस्ते पुन्हा तो खाली उतरायचं आणि पुन्हा रचून द्यायचं.
<laughs> मी खाली उतरायचं पुन्हा द्यायचं रे तू.
पुन्हा त्यांनी खाली उतरायचं ना आपल्याला रचून द्यायचं. दिवस इथं रात पार
<laughs> रात इथंच जाते या.
इथंच राहत जात्या.
गाड्या आणायला जायचं
असं बांधायचं नाही, असं धरूनच.
ती
आम्हाला एक भेळा दे तुमच्यातला.
बासकी धरा यायचं ना येतो.
येत आहे एक भेळा दे तुमचा.
दाब खाली, दाब न खाली ह्या
तेच म्हणा ना. हा कुठं पडलं
तर बांधलं असतं तर बरं झालं असतं ना, एक असं एकदा
काय?
धरा.
दाव आणलं की थांबा, दाव आणलं ना.
वाड. काय होतं या असंच जसं जा- जाते आणि पुन्हा बांधल्यावर काय करणार आहे?
हा
बांधल्या पुन्हा कुठं बसणार?
अरे इकडं
बाद झाला,
हा, तसं बांधायचं म्हटलं नाही मी, नुसतं हे वाड एवढं
आणि आता अशी धरते मी तुम्हाला.
लय गेलं म्हणजे तिकडे. इकडे इकडे इकडे
घसरून ये.
हम्म.
आमच्या भेळे आणायचे तुम्ही लागा वाटत आता.
आणा आणा
नाही वाटर नाहीत लागत, मोबाईल हात लावायला
लागत नाही. आणि असंच
ताटून जाता ना तुम्ही.
नाही ताटत जा बाबा.
असंच बसतो आता घोड्या बसल्या.
या मग आणा की आणा की आणा की, आम्ही कुठं पळायला म्हणजे आम्हाला हाकलून द्यायचं विचार आहे काय?
आमच्या भेळे आणायचे तर कोयते आणायचं.
आई लय बी लोड घेऊ नका, ऐका ना,
म्हणून
नाही ताटत का टकुरावर घेऊनच उभं राहिलं, गाडीच्या टकुरावर आहे आता.
लय बी लय बी वाढ लोड घेऊ नका. तिथं पाल्यात टाका एक दोन पेंड्या, तुमच्या आकारान जेवढे येते तेवढे घ्या.
ते सगळंच घ्यायसारखे माहिती का? लय
काय आणायची का राहू द्यायची?
कळशी राहू द्या, आणते टाका.
हा घेतो की मी, घेतो घेतो.
बघू त्यांना किती जायचं आपल्याला म्हणजे द्या दोन पेंड्या.
नाही ग नका आपल्याला नग ना, आपल्याला नका मालक का तुम्ही तोडलं नाही का नाही बडा बडा
आता बैल उद्या इथं बांधली की मस्त गवत होते
तिथं चालतंय बांधायला.
चालते का?
चालतंय ना,
हा पूर्ण बांधलं तर चालतंय.
मग इथंच आणायचं, लावायच्या गाड्या इकडंच उभा करायच्या.
गाड्या पण लावा आणि बांधा येतो.
हो
तिथूनच असं आत घेतलं तर पण चालतंय.
पुन्हा भरायचं.
पुन्हा भरतो
हा
आता हे कसे बसणार आहेत आणि कसे घेणार आहेत भेळा आता त्यांनाच माहिती बाबा. आणि तिला केव्हा बसू द्यायचंय?
तुला बस येतो ना.
<laughs>
ते राईट रस्तेत एकावर एक एकावर एक.
हुशार पार्टी ती.
यो ह्याचं काय माहिती का, ह्यो बार काय अव काय म्हणतात वयाने बी बार काय तब्येतीने बी बार काय, पण ह्याचा दिमाग कसं लय पळतोय ना.
हम्म. हम्म.
तेव्हा का ना पिंडीचं अलीकडं वाडं घेतलंय त्यांनी आणि निष्ठून नाही असं केलं या.
वरी नेणार डायरेक्ट वरी.
बसा आता मी देतो,
हा इकडलं बांधा, इकडलं बांध, इकडलं
मी देतो बसा,
काहीच गरज नाही म्हणतोय आता तो, काहीच करतो मनाने काय माहिती. <laughs>
वरी वरी वरी.
उचलून देतो ना मी.
त्याचा दिमागच लय फास्ट चलतोय दमा आणि पुन्हा ग मस्त. ते बघा ते पाला बांधल्यावर बांधायला अजून वरून
तसंच जाणार ते आता वरी वरी वरी.
आणि का आता इथं आणि दोन टाकत्या गाडी.
माय
आणा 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 आणा.
द्या द्या आता काय करावं, आमची फजिती कशी दिसायची.
आता माझ्या पाठीकडे टाक. दोन याच्यात दोन नाही काय होत.
पाठीकडे म्हणता ना पुढे सरकून बसताना मला मागं ती आमची चिमटी बरं का मालक.
हा नाही चिमटी हं. ही ढकल पुढं.
हो मा एका वेळेच्या भेळाच्या इकडं मुडकं कर, एका भेळाच्या इकडं मुडकं.
इथं इथं बरोबर बसलं खाली.
हां
असं माझ्याकडे टाक ना म्हणे, तू काम कसं करतो.
हां तुमच्या सांग बोकंडवर.
हां ते सर खालचा खालचा सर
पाठीला बस का?
हां हां ते काय एकूण एकच आहे, काहीच फरक नाही.
खालचा सर आधी. हां तसा. हं एकदम डायरेक्ट हो, काय नाही होत.
आ, तुम्ही बसा ना त्या मालक मालकीन देतो म्हणते आता बागादारीन.
लय इकडं लांब
बसा ना, मी देतो.
बसा बसा द्या का द्या.
आका दे ते पडलं. हां बसा, बस बस बस.
बसू आता. कोयते देतो
देतात सगळं देतात. हां बसते आता.
हे बी दिसून येत नाही पण वाटतंय मदाड आहे, पण हे लय आहे, हे बी चपळ आहे. <laughs> मला तसं काही नसलं तरी मी दिसून येते माहिती का लगेच.
वरीत धरायचं आणि कामराला ते. तुझं कार्प आहे का म्हणे?
हा हाय की
कार्प माझ्या कमराला लावून ओढून तर
का मग
म्हणजे पडायची नाही.
मी अशी बी नाही पडत. मोबाईल देऊ का ठेवाय तुमच्याकडे?
नाही तू सांभाळ आता ते.
आणि मोबाईल कसं सांभाळू?
पिशवीत टाका मोबाईल वरच्या खिशात दे मग एक.
मग देते ना एक.
तेवढं कोयते एक द्या. हा
मला नाही जायचं.
ए थांबा,
ऐका ना दाजी, दाजी
कोयतर होते का आमच्या घरात? होय, कोयतर होते घरात?
हां
राहू द्या राहू द्या.
आज उद्याचे दिवस राहू द्या ना दा दाजी, कोयती राहू द्या, जाऊ द्या घरात नाही.
नाही म्हणजे
अहो मग जाणं जाणं होत नाही.
मला न्यायला त्रास होत असेल.